नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच वेळेस होते काय, आपले ना डोके अचानकपणे दुखायला लागते. कारण कुठले असो, दगदग असो, टेन्शन असो किंवा कुठलेही कारण नसताना देखील अचानकपणे डोके दुखते. तर अशा या डोकेदुखीच्या समस्येपासून घरच्या घरी सुटका करून देणारा असा अत्यंत साधा आणि प्रभावी उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. यासाठी जेव्हा आपले डोके दुखत असेल त्यावेळेस तुम्ही गरम गरम आल्याचा चहा प्या, माथ्यावर मस्त छान कोमट तेलाने मसाज करा, थोड्या वेळ शांत झोपा किंवा थोडेसे मीठ घेऊन हे देखील जिभेवर ठेवा. अर्ध्या मिनिटानंतर नॉर्मल कोमट पाणी यावर पिऊन घ्या. यामुळे नॉर्मल डोकेदुखी लगेच बरी होते. परंतु तरी देखील आपले डोके दुखतच असेल, खूप भयंकर वेदना होत असतील आणि कधीकधी आपल्या डोक्यातून चमका देखील निघतात, त्यामुळे ना चक्कर येतात, गरगरल्यासारखी होऊन काही सुचत नाही. तर अशा वेळी आपल्याला घ्यायची आहे दालचिनी. दालचिनी ही आपल्याला मसाल्याच्या डब्यात सहजतेने मिळतेच. तर याप्रमाणे घरची दालचिनी घेऊन याची घरीच मिक्सरमध्ये थोडीशी कुटून पावडर तयार करा. याप्रमाणे ही पावडर तयार करून दालचिनीची पावडर साधारण एक छोटा चमचा भरून एका पात्रात घ्या आणि एक पेस्ट तयार व्हायला हवी इतपत यामध्ये पाणी टाका आणि याप्रमाणे ही मिक्स करून घ्या. हे बघा, याप्रमाणे ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपल्याला ही पेस्ट लावता यायला हवी इतपत यामध्ये पाणी टाका. पाणी टाकताना मीच मुद्दाम हळूहळू टाकत आहे, कारण अगदी पातळ पेस्ट झाली तरीही आपल्याला लावता येणार नाही. हे बघा, याप्रमाणे ही पेस्ट तयार करून घ्या आणि ही जी पेस्ट आहे ही नॉर्मल कोमट करून घ्यायची आहे आणि कोमट करून ही तयार झालेली जी पेस्ट आहे ना, ही पेस्ट आपल्या माथ्यावर आपल्याला त्रास होत आहे डोकेदुखीवर याप्रमाणे ही पेस्ट लावायची आहे. आणि हे लावताना कोमट करून मग लावा, परंतु अगदी कडक गरम करू नका, नाहीतर हा त्रास जायचा बाजूला राहून आणि चटका बसेल तो त्रास जास्त होईल. म्हणून लावताना व्यवस्थित लावा आणि पूर्णपणे हे कोरडे होऊ द्या. म्हणजे साधारण अर्धा तासानंतर हे छान कोरडे झाले की तोपर्यंत आराम करून नंतर हे स्वच्छ धुवा. ती भयंकर डोकेदुखी असेल ना तरी देखील या उपायाने लगेच फायदा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.